नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे दोनशे एकोणचाळीसावा रथोत्सव, हजारो संख्येने भाविक सहभागी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
राज्यभरातील प्रसिद्ध असणारा तासगावचा दोनशे एकोणचाळीसावा पारंपरिक ऐतिहासिक रथोत्सव सोहळ्यात तासगावच्या मराठा साम्राज्याचे पेशवेकालीन सरसेनापती श्रीमंत परशुराम पटवर्धन यांनी इसवी सन सतराशे एकोणऐंशी ला ऐतिहासिक रथोत्सव सुरू केला. तेव्हापासून आजपर्यंत प्रथा ही चालू ठेवली आहे. तासगाव संस्थानचा गणपती हा दीड दिवसाचा असतो. या गणपतीचे विसर्जन मिरवणूक चार मजली रथातून काढली जाते. हा रथ हजारो भाविक दोऱ्याच्या साहाय्याने ओढत असतात. यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक व सीमा भागातून हजारो गणेश भक्त हजेरी लावतात. ही मिरवणूक जात असताना पेढे फुलेंचा वर्षाव करताना लोकांनी आनंद व्यक्त केला. या मिरवणुकीमध्ये अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. विघ्न विनाशक गुणिजन पालक, विघ्न विनाशक गुणिजन पालक, दुरित तिमिर हारकान, दुरित तिमिर हारका.
सुखकारक तू दुःख विदारक, सुखकारक तू दुःख विदारक, तूच तुझ्या सारखा.
वक्रतुंड ब्रह्मांड नायका, वक्रतुंड ब्रह्मांड नायका, विनायका प्रभुराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला.
पुढे जाऊ दे. हार्दिक अभिनंदन. आता पुढे जाऊ.